प्रथम आम्ही पत्रकारांचा आभार मानतो आहे आणि आजची जी सभा आहे ही सभा वा रिपब्लिकन पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आहे आणि हा वर्धापन दिन अतिशय सुसज्ज सूत्र पद्धतीने पार पाड़ पाडून जास्तीत जास्त लोकसंख्या तिथे उपस्थित कसे होतील जी क्रांतीभूमी आहे त्या क्रांतीभूमीमध्ये जास्तीत जास्त, जास्त उपस्थित राहून येणाऱ्या अंगा आगामी निवडणुकीमध्ये त्याचा प्रभाव कसा पडेल या उद्देशाने जास्त जास्त खेड्यापाड्यातून सर्व लोक उपस्थित राहण्याच्या संदर्भात आडाखडा आयोजन केलेला आहे आणि लोक त्या पद्धतीने तिथे उपस्थित राहतील त्यांच्या येण्या जाण्याची सोय केलेली आहे आणि लोकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि आमचा जो तीन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसचा वर्धापन दिन आहे तो अतिशय उत्कृष्ट पद्धतीने साजरा होईल अशी अपेक्षा व्यक्त करीत आहे मी आपल्या चॅनलचा आभार मानतो आत्ताच आमच्यामुळे एक मोठी जबाबदारी दिलेली आहे तीन ऑक्टोंबर तीन ऑक्टोंबरसाठी आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन बैठक घेतो आहे प्रत्येक बैठकीमध्ये सुंदर असा प्रतिसाद मिळतो आहे आणि प्रत्येक तालुक्यातून जे जयत तयारीसाठी आम्ही निघतो आहे ताह त्या जयतीतयारीची पूर्णपणे व्यवस्थित तयारी झालेली आहे प्रत्येक तालुक्यातून जास्तीत जास्त लोक येतील असं प्रत्येक तालुका अध्यक्ष यांनी मला शब्द दिलेला आहे आणि त्या तयारीकरता आम्ही सर्व रायगड जिल्ह्यातील का तालुका अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष सर्व जय तयारी लागलेलो आहोत जय तयारी तीन ऑक्टोबर हा भूतनं भविष्य होईल ही ग्वाही देतो आज आपल्याकडे जर बघाल तर रायगड जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या संघटनात्मक वाढीसाठी मोठं पळ देखील जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी आणि धुरा आपल्यावर सोपवलेली आहे भविष्याच्या काळामध्ये कशा पद्धतीनं पक्ष संघटना वाढीसाठी प्रयत्न असते आज मी अनेक तालुक्यामध्ये फिरतो तालुक्यातल्या समस्या समजून घेतो आणि नक्कीच तालुक्यातल्या समस्या काय आपल्या मोठ्या छोट्या मोठ्या नसतात छोट्या असतात त्या छोट्या समस्या समजवण्याचं मी काम करतो आणि तालुक्यातल्या लोकांनी मला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे त्याच्यामुळे मला माननीय राजे नेते रामदासजी आठवले यांनी माझ्यावर जबाबदारी दिली आहे तथक्या आज जो मुरुड़ में मीटिंग हुई है वो आने वाले तीन अक्टूबर 2025 को रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया का जो वर्धापन दिन होने वाला है उसके हिसाब से आज इधर मीटिंग की गई उसके जो प्रेसिडेंट है मुरुड़ तालुका प्रेसिडेंट है बबन शिंदे उन्हीं के अध्यक्षते के अध्यक्षता के हिसाब से आज यहाँ पे मीटिंग हुई और इस मीटिंग में आने वाले वर्धापन दिन के लिए ज़्यादा से ज़्यादा लोग यहाँ से निकल निकले निकलेंगे और इसी तरह पूरे रायगढ़ जिले में जो जो भी तालुके हैं जितने भी ताल्लुके वहाँ से सब प्रेसिडेंट ज़्यादा से ज़्यादा लोग आने की संभावना है कोशिश है और आने वाला वर्धापन दिन बहुत अच्छी तरीके से होने वाला है ये जो वर्धापन दिन है कौन कौन से नेते इस वर्धापन दिन में मौजूद रहेंगे ये वर्धापन दिन में अपने अभी के नये मंत्री भरतसेठ गोगावले सुनीलजी तटकरे आदित्यताई तटकरे और के सब एम एल ए जितने बी एम एल रिपब्लिकन पार्टीचा वर्धापन दिनानिमित्त जो आताचा जो वातावरण आहे हा संपूर्ण जिल्ह्याला पोषक आहे आणि अडुसष्टव्या वर्धापन दिनाला जास्तीत जास्त संख्येने पब्लिक कशी येणार आहे याची जयंत तयारी कर्जत तालुक्यामधून पहिलीच मीटिंग कमीत कमी पाचशे लोकांच्या पाचशे लोकांच्या उपस्थितीत कर्जतमध्ये शेल्के हॉलला आयोजन करण्यात आला होता त्या मिटिंगला संपूर्ण जिल्ह्यातली मंडळी संपर्कप्रमुख असतील आमचे कोकणचे नेते असतील मुंबई प्रदेशचे अध्यक्ष असतील आणि रायगड जिल्ह्यातले काही पदाधिकारी असतील जास्तीत जास्त संख्येने उपस्थित होते आणि तिथून जी सुरुवात झाली आता तसाच दौरा संपूर्ण जिल्ह्यामध्ये राहुलभाई सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली भरगच्छ अशा सभा प्रत्येक तालुक्यामध्ये होत आहेत आणि त्या सभेतून सर्व लोकांना मेसेज जात आहे सर्वांचा येण्या जाण्याचा बंदोबस्त हे राहुलबाईजींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि त्याच्या त्याप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यात जे वातावरण आहे हा खुशीचा वातावरण निर्माण झालेला आहे